लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये कुर्ता, रेडीमेड शर्ट, पॅन्ट. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. जीवे मारण्याची धमकी व चेहऱ्यावर ॲसिड फेकण्याची धमकी देत एका महिलेवर सातत्याने विविध ठिकाणी नेऊन बलात्कार करण्यासह तिच्याकडे सोने चांदीचे दागिने लंपास केल्याच्या प्रकरणातून माजी नगरसेवक संजय तेलनाडे, सुनील तेलनाडे, ॲडव्होकेट पवन उपाध्ये आणि प्रशांत होगाडे या चौघांची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. संशयित तेलनाडे बंधूंच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांनी काम पाहिले. इचलकरंजी येथील गावभाग पोलीस स्टेशन हद्दीतील राहणाऱ्या एका महिलेच्या घरामध्ये घुसून तिला जीवे मारण्याची व तोंडावर ॲसिड टाकण्याची धमकी देऊन अश्लील शिवीगाळ करून तसेच घरातील सोन्या चांदीचे दागिने काढून घेऊन फिर्यादी पीडितेचे इच्छेविरुद्ध अत्याचार केल्याचा तसेच डिसेंबर दोन हजार आठ ते मार्च दोन हजार एकोणीस सालापर्यंत वेळोवेळी जबरदस्तीने आरोपीच्या गाडीत घालून कोल्हापूर नाका येथील निर्जन स्थळी घेऊन जाऊन अत्याचार करून त्याची कोठे वाच्यता केल्यास जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याप्रकरणी गावभाग पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास होऊन उपरोक्त चौघांविरुद्ध इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झाले होते. केसच्या सुनावणीवेळी फिर्यादी पीडित, पीडिताची आई, घटनास्थळावरील पंच, साक्षीदार, वैद्यकीय तपासी अधिकारी, पोलीस अधिकारी व इतर महत्त्वाच्या साक्षी सरकारी पक्षातर्फे तपासण्यात आल्या होत्या. संशयित सुनील तेलनाडे व संजय तेलनाडे यांच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांनी सरकारी पक्षाच्या हजर साक्षीदारांचा उलट तपास घेताना संशयिताविरुद्ध शिक्षा देणे इतपत कोणतेही पुरावे उपलब्ध झालेले नाहीत. फिर्यादी, पीडिता व साक्षीदारांच्या जबाबामधील असलेली विसंगती तसेच तपासी अधिकारी यांच्या तपासातील त्रुटी, आरोपींच्या विरुद्ध केलेली कारवाई चुकीचा असल्याचा व त्या पुष्टीकरणासाठी उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे दाखले देत सक्षमपणे युक्तिवाद मांडला. विशेष म्हणजे पीडिता व तिच्या आईने उलट तपासादरम्यान न्यायालयासमोर ते कधीही संजय तेलनाडे व सुनील तेलनाडे यांना प्रत्यक्ष भेटलेले नाहीत अशी कबुली दिली. सदरचे साक्षी पुरावे, तपासातील त्रुटी व वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी सुनील तेलनाडे व संजय तेलनाडे व इतर संशयितांची गंभीर गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता केली. सुनील तेलनाडे व संजय तेलनाडे यांच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांनी काम पाहिले, तर प्रशांत होगाडे यांच्या वतीने ॲडव्होकेट महबूब बांदार, ॲडव्होकेट पवन उपाध्ये यांच्या वतीने ॲडव्होकेट गिरीश तपकिरे यांनी काम पाहिले. गेल्या पाच वर्षापासून प्रलंबित असलेल्या या खटल्याच्या निकालाकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले होते.
ichalkaranji येथील माजी नगरसेवक संजय तेलनाडे व सुनील तेलनाडे यांच्याविरुद्ध ichalkaranji पोलीस स्टेशन येथे ichalkaranjiतील एक महिला हिने फिर्याद दाखल केलेली होती. त्या फिर्यादीमध्ये सन दोन हजार आठ सालापासून ते दोन हजार एकोणीस सालापर्यंत वेळोवेळी तिच्यावर अत्याचार केल्याचे तिने फिर्याद दिलेली होती. सदर केसची सुनावणी ichalkaranji येथील जिल्हा व सत्र न्यायालयात झाली. त्या सुनावणी दरम्यान पीडित व तिची आई, वैद्यकीय अधिकारी व तपासी अधिकारी यांच्या महत्त्वाच्या साक्षी झाल्या. यात विशेष बाब म्हणजे जी पीडित महिला आहे व तिची आई यांनी स्वतः उलट तपासादरम्यान मान्य केलं की ती वैयक्तिक संजय तेलनाडे किंवा सुनील तेलनाडे यांना कधीही भेटलेली नाही. जर अशा परिस्थितीत स्वतः मान्य करत असेल की ती यांना कधीही भेटली, तर अशा प्रकारची केस दाखल होत असेल तर ही खेदाची बाब आहे आणि हा गुन्हा खोटा नमूद आहे, खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, हे सगळं आम्ही पुराव्यानिशी सिद्ध करू शकलो आणि या सगळ्याचा विचार होऊन ichalkaranji येथील न्यायालयाने संजय तेलनाडे व सुनील तेलनाडे यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. शेवटी एवढंच सांगतो की कितीही खोट्या प्रकारचे गुन्हे नोंद झाले तरी इथं न्यायालय आहे, भारतामध्ये न्यायालय सक्षम आहेत आणि खऱ्याचं खोटं इथं खोट्याचं खरं होणार नाही, जे सत्य आहे ते सत्य आहे. त्यामुळे एवढं सांगतो की आमचा विजय झालेला आहे आणि सत्यमेव जयते.